पुण्यात सुसाट कंटेनरनं 10 ते 15 जणांना उडवलं. नक्की हा अपघात झाला कसा आणि ही घटना घडली कशी, किती लोकांना आपला जीव गमवावा लागला हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Anor Mohite. सुसाट कंटेनरचा थरारा, 10 ते 15 जणांना उडवलं, एकाचा पाय कापला, तसंच अनेक जण जखमी आहेत. अपघातानंतर जमाव संतप्त झाला. त्यांनी कंटेनरवर चढून कंटेनर चालकाला बेदम मारहाण केली आणि त्यानंतर कंटेनर चालकावरती गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे. पुणे शहरातील चाकण शिक्रापूर रोडवरती हा मोठा अपघात झाला. 10 ते 15 जणांना कंटेनरने उडवले आणि त्यामध्ये एकाचा मृत्यू सुद्धा झाला आहे, तसंच अनेक जण जखमी सुद्धा झालेले आहेत. चाकण शिक्रापूर रोडवरती गुरुवारी हा मोठा अपघात झाला. चाकणकडून शिक्रापूरच्या दिशेने हा कंटेनर जोरदार वेगाने निघाला होता आणि यावेळी त्याने सर्व रस्त्यावरती येणाऱ्या वाहनांना धडक देत तो पुढे निघाला होता. चाकण शिक्रापूर रोडवर असलेल्या या सर्व घटनेची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी या कंटेनर चालकाचा पाठलाग करत त्याला पकडले. या दरम्यान या सर्व घटनेचा प्रकार इतर चालकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल सुद्धा झाला. चाकणमधील माणिक चौकात कंटेनर चालकाने 3 महिलांना उडवले. त्यानंतर तो पळून जाण्याच्या बेताने भरधाव वेगाने निघाला आणि या सर्व पळ काढण्याच्या निर्णयामध्ये त्याने इतर वाहनांना सुद्धा जोरदार टक्कर दिली. हे सर्व घडत असताना पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस त्याला अडवण्यासाठी एका ठिकाणी उभे होते. त्यावेळी त्याने पोलिसांच्या वाहनांना सुद्धा धडक दिली. चाकण, रासे, शेळगाव, पिंपळगाव आणि चाफुला परिसरात एकाच कंटेनर चालकाने हा सर्व प्रताप केला. त्यानंतर चालकाला शिक्रापूर हद्दीत अडकवून ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी चांगला चोप दिला. त्यानंतर शिक्रापूर पोलिसांनी त्याला आपल्या ताब्यात घेतले. पुढील तपास सुरू आहे आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई होवी अशी नागरिकांनी मागणी केली. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.